आज माशाचा बेत करूया. मासे पुष्कळ आहेत, पण कोणता मासा घेऊ कळेना. सुरमई, पापलेट
हम्म, माशाचे डोके बघ कसे ठेवले.
वारंवार आम्ही खातोच. काय करावे, कोणता मासा घ्यावा? हे आमच्या गावातील फेमस माशाचं दुकान आहे.
मिळतच नाही का सुरमई मोठी आता?
इथे ताजे ताजे मासे आपल्याला स्वच्छ करून मिळतात.
करतोय. तुम्ही काय करताय? हा तर जिवंत आहे बाबा.
अंकुर येतो. जिवंत असतो. हा कुठला मासा आहे रे हा? हो हो, याला काटे असतात नाही का? काय आता सुरमई नाही म्हणलं, होईल. बरं का बांगडा घेतली तर
हम्म? बांगड्या नाही खाणार पोरं.
मग
सुरमई.
सुरमई ही मग बेबी सुरमई आहे.
काटे.
काटा काय तिला एकच असतोय मध्ये. हम्म? बेबी कशी आहे? अर्धामध्ये दोनच बसतील.
शेवटी कोळंबी घेण्याचं ठरलं. आता कोळंबी साफ करून देतो तो आम्हाला.
आता काय मोठे जहाज जातात ना, बारके जात नाही पाऊस असल्यामुळे, ते जास्त लांब जात नाही. हे एखादा दोन किलोमीटर वरचे आहेत सगळे.
बांगडा.
कोळंबी स्वच्छ करून घेत आहे. ते मधल्या शिरा काढून घ्याव्या लागतात, नाही तर पोटात फार दुखतं त्याने. ते स्वच्छ करून मगच त्याची भाजी करावी. वाटणासाठी कांदा, लसूण, आलं, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, धनं, जिरं, खोबरं वाटून घ्यावं. कणिक मळलेली आहे. हे पहा, स्वच्छ असे कोळंबी आहे. भात तर कुकरमध्ये झालेला आहे. वाटण वाटून घेते आणि चांगली उकळी आली वाटणाला की मग हे प्रॉन्स मी ह्या उकळीमध्ये सोडते. चांगले शिजून घ्यावे.
लय घट्ट होईल.
चांगली उकळी येऊ द्यावी आणि प्रॉन्स चांगले शिजून घ्यावे. चला जेवायला या, गरमागरम प्रॉन्स रस्सा.
तो तसंच होतो.